नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
सिद्धेश्वर प्राथमिक विद्यालय रिसोड च्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल या धारतीर्थ लोणार व हिवरा आश्रम येथे गेली. सहलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी हिवरा आश्रम येथील स्वामी विवेकानंद यांच्या स्मारकाला भेट. विवेकानंद आश्रम शुकदास महाराजांसाठी ओळखला जातो, परंतु महाराजांचे निधन झाले तरीही येथील व्यवस्था महाराजांच्या शिस्तीप्रमाणेच दिसून येते. शुकदास महाराजांनी 14 जानेवारी 1965 रोजी मेहकर ते चिखली महामार्गावर हिवरा आश्रम गावी या विवेकानंद आश्रमाची लोकसेवेसाठी स्थापना केली. विवेकानंद आश्रमाला ब वर्ग तीर्थ धर्म आणि विज्ञान यांची सांगड घालणार अशीही या आश्रमाला ओळख आहे. 1,500 व्यक्तींनी एकाच वेळी ध्यान करता येईल असं ध्यान मंडप आहे. 6 एकर परिसरात स्वामी विवेकानंद स्मारक उभारलं आहे. अवघ्या 20 मिनिटात 2.5 ते 3 लाख जणांना भोजन देण्याचे कसब या आश्रमाची आणखी एक. विद्यार्थ्यांनी स्वामी विवेकानंद यांच्या जीवनावर आधारित माहिती घेऊन त्यांच्या कार्याला वंदन केलं. श्री सिद्धेश्वर प्राथमिक विद्यालय अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास होण्यासाठी नेहमीच नवनवीन शैक्षणिक उपक्रम आपल्या स्तरावर आयोजित करत असते. सहलीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना अभ्यासासोबतच निसर्गाची आवड म्हणून तसेच त्यांच्या सर्वांगीण विकास होण्यासाठी भेटी देण्याचे आयोजन शाळेच्या वतीनं करण्यात आलं. सहल जाणार याच भावनेने सर्वांच्या मनात हर्ष दिसून आला. तसेच सर्वांनी उत्साहाने विवेकानंद स्मारकाला भेट देऊन बोटिंगचा आनंद घेतला. अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांची मानसिक स्थिती आनंदी राहावी यासाठी या सहलीचं आयोजन करण्यात. प्रतिनिधी अमर कानडे, DNA Marathi, Washim.